शिवजीचं आणि पार्वतीचं लग्न झालं आणि पार्वती शिवजी सहित कैलासावर आली. आता नवीन घरी आल्यानंतर पती पत्नीचं बोलणं संसाराविषयी असावं, पती पत्नीचं बोलणं स्वतःच्या कुटुंबाविषयी असावं. पण ऐका, या ठिकाणी बोलणं सुरू होतं शिवजीचं आणि पार्वतीचं. पार्वती मातेनं विचारावं, प्रभु मैं भूली नहीं हूँ वो बात. कौन सी बात पार्वती? जब मैं सती थी, दोनों मिलके हम गए थे वहां जहां पूजनीय अगस्त्य जी श्री राम कथा सुना रहे थे. तिथं गेल्यानंतर मी संशय केला होता तुमच्यावरती, कथा ऐकली नाही व्यवस्थित, श्रीराम प्रभूची परीक्षा घेण्यासाठी गेलं, तुम्ही नकार दिला होता, तरी मी तुमचं ऐकलं नाही, अनेक त्रास दिले मी तुम्हाला, परिणाम मला मरावं लागलं. आता मला ऐकायचं आहे की जर राम ब्रह्म आहे, राम देव आहे, तर खरंच त्या रामाचं स्वरूप काय? त्या श्रीराम श्रीराम प्रभूची कथा मला ऐकायची आहे. मला एक कळत नाही हो स्वामी, जर राम देव आहे तर तो या मृत्यू लोकामध्ये जन्माला कशाला येतो? मला सांगा, तुम्ही घरी खाऊन पिऊन सुखी आहे, तुमच्याकडे दोन एकर शेती आहे आणि तुमची मुलगी लग्नाची आहे, आणि तुमच्या घरी बिना शेतीचा मुलगा जर मुलगी मागायला आला, तुम्ही देणार का? तुमच्याकडे दोन एकर असेल, तुमच्यापेक्षा काय असेल मुलाकडे चार एकर तरी आहे की नाही? म्हणजे आपण सुख, आपण ज्या लेवलला आहोत त्याच्यापेक्षा वरच्या लेवलला जाण्याचा विचार करतो. प्रभू श्रीरामचंद्रजी देव आहेत, भगवान विष्णू आहेत. विष्णू स्वर्गामध्ये, तुम्ही आम्ही मृत्यू लोकामध्ये. आता ह्या दोन लोकातला फरक पहा. मी तुम्हाला थोडं व्यवस्थित का सांगत आहो, कथा पटली पाहिजे, कुठून सुरू झाली आणि कशी आपण तिथपर्यंत गेलो. पार्वती मातेनं प्रश्न विचारला की जर श्रीरामजी देव आहेत, मला हे जाणून घ्यायचं आहे आणि चिकित्सा असली पाहिजे माणसाकडे, नुसतं ऐकायचे म्हणजे ऐकायचं नाही. तुम्हाला वाटलं काही तर तुम्ही नंतर भेट घेऊ शकता की महाराज हे आम्हाला कळालं नाही, थोडं समजून द्या. सांगण्यासाठीच आहो आम्ही, पण आम्ही पळू नसतो दिवसभर, कोणी ढुंकून सुद्धा पाहत नाही.
का? आपल्याला माहित आहे महाराजांना प्रवचनाला बसणार, जेवण करणार, नाश्ता करणार, झोपणार, झालं. पण कधी सतसंगतीचा लाभ घेत चला. तुमच्याकडे नाही होत या गोष्टी. तिकडे मराठवाड्यात जा, दिवसभर बैठका संपत नाही, दिवसभर बैठका, याच्या घरून त्याच्या घरी, त्याच्या घरून त्याच्या घरी. पण आपल्याकडे स्वतःच्या फॅमिलीलाच द्यायला वेळ नाही, कुठं आपण महाराजांना वेळ देणार? बरं, काय सांगत होतो मी? पार्वतीने विचारलं शिवजीला, म्हणे सांगा, जर राम देव आहे तर या मृत्यू लोकात कशासाठी आला? कारण स्वर्ग आणि मृत्यू या दोन्ही ठिकाणची माहिती पहा. आपल्या इथं पिण्यासाठी काय आहे? आ कोण म्हणला दारू? आपल्या इथे पिण्यासाठी पाणी आहे. आपल्या इथं बगीचे आहे, सीताफळाचे, आंब्याचे, लिंबाचे, नवे नवे येळा बाबडीचे झाड आहे आपल्या इथं. आपल्या इथं रस्ते आहे. अगोदर रस्ते डांबर होते का माणसं डांबर होते? आता रस्ते डांबराचे आहे. ऐका, आपल्या इथं डांबराचे रोड आहे, सिमेंटचे रोड आहे, पिण्यासाठी पाणी आहे. आपल्या इथं आंब्याचे चिक्कूचे बगीचे आहे. आपण जिथं राहतो तिथं मरावं लागतो. चला स्वर्गात. कोणाकोणाला यायचं आहे स्वर्गात? हात तर वर करा. स्वर्गात येत आहे का कोणी कोणी? अरे बापरे, आहे वाटते तयारी तुमची. ह, नेता नेताच आम्हाला त्रास होईल. ट्रेन चुकली तर ट्रेन मधून पळायचे होय तुम्ही धावण्याच्या नादात. वा, आनंद आहे, तयारी दर्शवली. आता बघा, आपल्या इथं पिण्यासाठी पाणी आहे, स्वर्गामध्ये देवांना पिण्यासाठी काय आहे? कधी गेलेत का? काय आहे पिण्यासाठी? अमृत. पाणी नाही पिते, अमृत. जे पिल्यानंतर माणूस कधीच मृत होत नाही त्याला म्हणतात अमृत. तिथे पिण्यासाठी अमृत आहे. आपल्या इथं रस्ते हे डांबराचे आहे, सिमेंटचे आहे. तिथले रस्ते चिंतामणी नावाच्या दगडाचे आहे. ज्या दगडाच्या समोर चिंता प्रगट केली, तुमच्या चिंतेचं निराकरण होतं. चिंतामणीच्या सडका आहे. आपल्या इथं आंब्याचे चिक्कूचे बगीचे आहे, तिथं कल्पवृक्ष नावाच्या झाडाचे बगीचे आहे. कल्पवृक्षाचं झाड कशाला म्हणावं? एक बाबा रस्त्याने जात होते. जात असताना पायी पायी जात असताना उन्हाळ्याचे दिवस, तहान लागली खूप. उन्हामुळे एका झाडाच्या खाली बसले आणि देवाला विनंती केली, म्हणे देवा काय सावली आहे रे या झाडाची, खूप तहान लागली मला, जर पाणी भेटलं असतं तर बरं झालं असतं. एका क्षणात त्याच्यासमोर बिसलेरीची बॉटल तयार झाली.
झाडाच्या खाली, बरं झाडाच्या खाली मनात कल्पना केली, बिसलेरी आली, मस्त घटाघट पाणी प्यायला. मनात विचार केला, या पाण्याला पिऊन आनंद झाला हो, थोडस जर झुणका भाकरचा ठेचा वगैरे मिळाला असता तर बरं झालं असतं. पंचपक्वानाचं ताट त्याच्या समोर आलं, गुलाबजाम सहित सर्व ग्रहण केलं त्यानं. पाणी पिऊन थोडा शांत झाला. म्हणे देवा आता झोप लागायला लागली, पलंग असतं तर बरं झालं असतं. महाराजा बेड आला गादीसहित, एका क्षणात महाराजा बेड. आणि त्या बेडवरती हा लेटला आणि मनात विचार आला, अर्ध्या तासाच्या अगोदर काहीच नव्हतं, पाणी म्हणलं पाणी आलं, जेवण म्हटलं जेवण आलं, झोप म्हटलं तर पलंग आला, इथं भूत तर नसेल, भूतच आलं त्याच्या समोर. म्हटलं भूत खाणार तर नाही ना, भूतानं त्याला खाल्लं. म्हणजे समजून चला, ज्या झाडाच्या खाली बसून कल्पना केल्यानंतर त्या कल्पनाही एका क्षणात पूर्ण होतात, त्याला म्हणतात कल्पवृक्षाचं झाड. या कल्पवृक्षाचे बगीचेचे बगीचे स्वर्गात आहे. आपल्याला मरावं लागतं, तिथं मरावं लागत नाही. म्हणजे आपल्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीनं स्वर्ग आहे. मग आपण मरणारे माणसं, देवा मी मरतोय पण मला कुठं ने, कुठं कुठं आपण स्वर्गात जाण्याची तयारी ठेवतो. मग आपण स्वर्गात जावं की स्वर्गातल्या माणसाने इथं यावं? स्वर्गात असलेला माणूस इथं येण्याची इच्छा करेन का? अजिबात करणार. पार्वती माता हाच प्रश्न विचारते की जर देव जर स्वर्गामध्ये आहे, वैकुंठामध्ये आहे, वैकुंठात सर्व सुख सुविधा आहे, तर या दुःखात मरायला तो का येतो? पार्वतीचा प्रश्न. तुम्ही म्हणताय की श्रीराम देव आहे, मग तो का येतोय? त्यावेळेला शिवजी पार्वतीला सांगतात, पार्वती तुला रामकथा ऐकायची आहे ना, आता एकाग्र हो, एका आसनावरती स्थिर हो आणि ऐक, सांगतोय तुला श्रीराम कथा.
शिव पार्वतीला सांगत होते अमरपुरीची कथा. श्रोते जन तन्मय होनी बसा, श्रोते जन तन्मय होऊनी बसा, श्रोते जन तन्मय होऊनी बसा. शिव पार्वतीला सांगत होते, शिव पार्वतीला सांगत अमरपुरीची कथा, अमरपुरीची कथा श्रोते जन तन्मय होऊनी बसा, श्रोते जन तन्मय होऊनी बसा.
जय हो. शिवजींनी कथा सांगावी आणि पार्वतीनं ऐकावी. शिवजी पार्वतीला हे श्रीराम कथा सांगतात, म्हणून सर्वात पहिली श्रीराम कथा शिवजींनी पार्वतीला सांगितली. म्हणजेच ज्या देशामध्ये पती पत्नीच्या संवादातून कथेचा जन्म होतोय तो हा देश भारत है. वो भारत देश है मेरा. नवरा बायकोच्या संवादातून कथेचा जन्म झालाय. आणि हे चरित्र याज्ञवल्क्य महाराज भरद्वाज ऋषीला सांगत होते. शंभू चरित्र सुनी सरल सहावा, भरद्वाज मुनी मनी हर्ष पावा. भरद्वाज ऋषीला अतिशय आनंद झाला आणि त्या ठिकाणी भरद्वाज ऋषी माझ्या याज्ञवल्क्य महाराजांना विचारतात, महाराज सांगा, श्रीराम प्रभूच्या जन्माची कारणं कोणती? देव या ठिकाणी मृत्यू लोकामध्ये का जन्माला येतो? त्याची सहा कारणं या रामकथेत सांगितलेत, पण मी तुम्हाला तीन चार कारणं सांगतोय आणि सायंकाळी रामप्रभूचा जन्म. पहिलं कारण सांगतात, साधू संतांवरती ज्या वेळेला अत्याचार झाला, या धर्मावरती संकट आलं, जब जब होय धर्म की हानी, जेव्हा जेव्हा धर्मावरती संकट आलं तेव्हा साधू संतांनी माझ्या भगवान परमात्म्याची विनंती केली, हे देवा. तुकडोजी महाराज गोड लिहितात ना, तुकडोजी महाराजांचं भजन तुम्हा आम्हाला माहिती आहे की देवा एकदा द्रौपदीवरती संकट आलं, ती भर चौकात ज्या वेळेला तिचं वस्त्रहरण व्हायला लागलं त्यावेळेला तिच्यासाठी तू आलास रे, प्रल्हादासाठी आला लेका तू, ध्रुव बाळासाठी आला, आता केव्हा येशील? या भारताच्या प्रत्येक चौका चौकात तुझी द्रौपदी आता नागडी होते, तिचे विवस्त्र काढून तिची विटंबना केली जाते, तिच्या शरीराचे मासाचे तुकडे करून करून पिशवीमध्ये भरून फेकले जातात कुठेतरी. केव्हा येशील आता तू, केव्हा येशील रे? भारता ग्रहण लागले अति गुलाम जन झाले. केव्हा येशील रे तू, केव्हा येशील बाबा? कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पहाण्या भारत पुला पुन्हा, पहाण्या भारत पुला पुन्हा, पहाण्या भारत अपुला पुन्हा.
कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना, पाहण्या भारत पुला पुन्हा, पाहण्या भारत पुला पुन्हा, पाहण्या भारत पुला पुन्हा.
भारता ग्रहण लागले,
भारता ग्रहण लागले,
अति गुलाम जन झाले,
अति गुलाम जन झाले.
हे देवा केव्हा येशील रे? तोडण्याये वैभवा, तोडण्याये वैभवा, पहाण्या भारत पुला पुन्हा, भारत पुन्हा पुन्हा पहाण्या, भारत पुन्हा पुन्हा.
हरी कधी येशील मनमोहना, कधी येशील मनमोहना पाहर.
हो
भारत पुला पुन्हा पाहण्या, भारत पुला पुन्हा पाहण्या, भारत पुला पुन्हा.
देवा, या भारतावरती ग्रहण लागले, तुला यावं लागेल. मग देव कशासाठी येतं? पहिला कारण आहे, जब जब होय धर्म की हानी, बाढही असुर अधम अभिमानी. जेव्हा जेव्हा धर्मावरती संकट येतं, जेव्हा जेव्हा अत्याचार व्हायला लागतो, समाजामध्ये अराजकता माजते, हिंदू धर्मावरती संकट येतं, त्या त्या वेळेला देव जन्माला.